भिकाऱ्याने बाजूला काढला का? त्याला त्या नोटीचं ज्ञान झालं. तसं आपल्याला या प्रपंचाचं ज्ञान झालं की प्रपंच हा खोटा आहे, लगेच आपण काय केलं पाहिजे? त्याग केला पाहिजे, नाही का? शुकाचार्यासारखा पळून गेले की नाही शुकाचार्य वनामध्ये संसाराला घेऊन, तसं आपण सुद्धा काय केलं पाहिजे? त्याग केला पाहिजे. पण आपण नुसतं शिकतो आणि प्रपंचामध्ये होऊन जातो, नाही का? आणि पुन्हा ते पहिले पाडे पंचावन्न बे एक बे, नाही का, हो सुरू होतात आपल्या पाठीमागे. म्हणून माणसाने सावध झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? सावध झालं पाहिजे. आणि सावध होऊन आपण काय केलं पाहिजे? परमार्थ केला पाहिजे. जसं रामदास स्वामी सावध झाले जीवनामध्ये, नाही का, तसं आपण सुद्धा काय झालं पाहिजे? सावध झालं पाहिजे. मृत्यूच मृत्यू आपला समीप येत आहे याची आपल्याला जाणीव राहिली पाहिजे आणि आपण परमार्थ केला पाहिजे. कधी आपण मरणार आहे ते ध्यानात ठेवलं पाहिजे. सगळेच मरणार आहे, तिथं कोण आलंय उरायला? आलंय हा? सगळेच मरतात का नाही? सगळेच मरतात. पंडिताश्चैव मूर्खश्च बालवत्यापि दुर्जने ईश्वरे च दरिद्रे च मृत्यू सर्वत्र तुल्यता. सगळे सगळ्याच जणांचा मृत्यू होणार आहे. म्हणून आपण सावध झालं पाहिजे आणि सावध होऊन भजनानंदी प्रेम भजनाचा जो आनंद आहे. आमच्या आज मृदुंगाचार्य सुंदरपैकी पखवाज वाजवत आहेत, नाही का? सगळेजण साथ करतायत, गायनाचार्य सुद्धा. म्हणून यातून काय होतो? भजनाचा आनंद निर्माण होतो आणि तुम्हा आम्हाला आनंद भेटत आहे. नाहीतर आज शक्य आहे का खरोखर? हो, शुकाचार्यांसारखी जोडी नाही का, ताल महर्षी आहे एक प्रकारचा. कारण ताल सुद्धा फार महत्वाचा आहे, तो सुद्धा मात्रेमध्ये बांधलेला असतो. प्रत्येक ताल भिन्न भिन्न आहे, नाही का? चौताल असेल, आडा ताल असेल, नाही का, हो, आणि त्रिताल असेल, त्रिताल सोळा सोळा मात्रेचा आहे, नाही का? म्हणून आपल्याला कळालं पाहिजे धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन धिन धा ता धिन धिन धा, नाही का? हे आपल्याला हो करता म्हणजे बोटावर सुद्धा वाजवता आलं पाहिजे. धा धिन धिन धा धा धिन धिन धा, नाही का? हो, गायन शिकत असताना हे शिकवतात आपल्याला गुरुजी. म्हणून हे आपल्याला कळालं पाहिजे आणि हे कळणं फार महत्वाचं आहे. त्याच वेळेला आनंद म्हणजे सम आली की माणसाला काय होतो? आनंद निर्माण होतो. कुठेही जाऊ द्या पकवाजाने, पण समेवर आणून ठेवलं की काय होता? टाळ्याचा कडकडाट होत राहतो. म्हणून सम फार महत्वाची असते. म्हणून एक मात्रेवर काय असते? सम असते, नाही का? म्हणून समेला फार प्राधान्य. म्हणून आपण गायन शिकलं पाहिजे. कोणत्याच गोष्टीमध्ये कमी कमी नसू नये बरं का माणसाने, सगळ्या गोष्टी अवगत असल्या पाहिजे. फेटा बांधला म्हणलं की फेटा सुद्धा बांधता आला पाहिजे, हा कीर्तनही करता आला पाहिजे, पखवाज वाजवता आला पाहिजे, नाही का, तबला सुद्धा वाजवता आला पाहिजे. हो, आमचे गुरुजी होऊन गेले, आता वारले ते, हो, या वडगाव रोडला राहत होते. कोणत्याही विद्यार्थी विद्यार्थी असेल तर ते सन्मानाने त्यांनी वागणूक दिलेली. वाशिम जिल्ह्यातले होते ते गुरुजी. तर खरोखरच ते भागवत सुद्धा सांगायचे बरं का. काय पाठांतर केव्हा केलं असेल देव जाणे, पण खरोखर अशी व्यक्ती पुन्हा होणे नाही बरं का. त्यांनी अचानक गेले ते, बरेचसे त्यांनी विद्यार्थी जीवनामध्ये घडवले, नाही असं नाही. म्हणून आपण सर्व गोष्टी शिकल्या पाहिजे. असं मानायचं नाही की कोणा मी आता शिकलोय, चार वर्ष झाले तरी लोकांना वाटतं आता कुणाकडे जायचं नाही शिकायला. चुकीची गोष्ट आहे. बालादपि सुभाषितम ग्राह्य, लहान माणसाकडून सुद्धा आपण काहीतरी शिकलं पाहिजे. ही वृत्ती असली तरच मनुष्य जीवनामध्ये मोठा होतो, अन्यथा मोठा होत नाही. म्हणून विद्यार्जन आपण केलं पाहिजे आणि जगताचं मिथ्यात्व जाणून घेतलं की मग मात्र आपण खरी आपल्याला भक्ती कळते. आणि मग भगवंताशी जगद्गुरु तुकोबाराय संवाद करतात की मी जाणलेलं आहे. काय जाणलंय? अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, हे सर्वात्मक आहे. आणि मग सर्वात्मक असल्यामुळं तो ते कोण हिरवून घेणार आहे? कुणीही नाही. हो, परिच्छिन्न जी वस्तू असते ती मात्र हिरवून घेतल्या जाते, पण व्यापकामध्ये कुठेही क्रिया होत नाही, म्हणून ती काही हिरावून घेता येत नाहीये. म्हणून प्रश्नार्थक चिन्ह भगवंताला बोलतात की भगवंता, माझं जे सर्वात्मकपण आहे ते कोण हिरावून घेणार आहे? हे अभंगाच्या प्रथम चरणामध्ये बोलतात.
सर्वात्मक पण हो सर्वात्मक पण
हो सर्वात्मक पण हो सर्वात्मक पण.
हो सर्वात्मक पण हो सर्वात्मक पण सर्वात्मक पण
हो सर्वात्मक पण
आ सर्वात्मक पण माझे हिरोनी नेतो कोण, माझे हिरोनी नेतो कोण, माझे हिरोनी नेतो कोण,
सर्वात्मक पण माझे हिरोनी घेतो कोण, हिरोनी घेतो कोण, माझे हिरोनी घेतो कोण?
माझे हिरोनी नेतो कोण, ओ मनी भक्तीची आवडी, ओ मनी भक्तीची आवडी,
हो, मनी भक्तीची आवडी.
मनी भक्तीची आवडी.
हो, मनी भक्तीची आवडी.